नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. थंडीमध्ये बाजारात फळं भरपूर मिळतात आणि त्यापैकीच एक म्हणजे संत्री. आता संत्री हिवाळ्यामध्ये रोज एक खाण्याचे तुम्हाला पाच फायदे सांगते. पहिलं म्हणजे संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकारशक्ती वाढते. दुसरं, ज्यांना सर्दीचा त्रास आहे, वारंवार शिंका येतात, सकाळी उठल्या उठल्या सर्दी होते, ॲलर्जिक आहे, सायनस आहे, काहीही, तर अशा लोकांनी एक संत्र दिवसभरात नक्की घ्यावं, खूप चांगला फायदा होतो. तिसरं, वेट लॉस करत असाल तर याला मदत होते, कारण संत्र्यामध्ये फायबर्स भरपूर असतात. चौथं, अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात, म्हणजेच ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे, आर्थरायटिसचा त्रास आहे, थंडीमध्ये युज्वली हा त्रास वाढतो, सूज कमी करण्यासाठी एक संत्र आहारामध्ये नक्की घ्या. आता बऱ्याच वेळेला असं वाटतं की आंबट आहे तर घ्यायचं का नाही, तर ताजी गोड फळं तुम्ही घेऊ शकता, त्यातल्या त्यात संत्र तर नक्कीच घेऊ शकता. आणि पाचवं म्हणजे थंडीमध्ये स्किन रुक्ष होण्यापासून वाचवतं.